सियावर रामचंद्र की जय. ऋष्यमूक पर्वतावर आलेल्या रामचंद्रांना सुग्रीव वालीच्या पराक्रमाच्या आणि आपल्या दुर्दशेच्या कथा सांगतोय. तो म्हणतोय की दुदुंबीला अत्यंत शक्तिशाली दानवाला वालीने गरगरा आपटवून मारलं आणि त्याच्यामुळे त्याला शाप मिळाला आणि त्या शापामुळेच तो ऋष्यमूक पर्वताजवळ येत नाही. पण कथा इथे थांबत नाही आहे. तो म्हणाला की त्याला मारल्यानंतर वालीचं राज्य अधिक सशक्त झालं होतं, वालीचं भय सगळ्या लोकांच्या मध्ये निर्माण झालेलं होतं. पण या दुदुंबीचा भाऊ मयराज दानव हा तिथे आलेला होता आणि तो वालीला मारू इच्छित होता. या मय नावाच्या दानवानं आपल्या भावाच्या हत्येचा म्हणजे दुदुंबीच्या हत्येचा बदला घेण्यासाठी थेट वालीच्या राज्यामध्ये आला आणि त्यांनी वालीला ललकारलं. दुदुंबीपेक्षाही शक्तिशाली हा मय होता. मय होता, मायावी होता, तो बारीक बारीक रूप धारण करू शकायचा, तो काही करू शकायचा आणि त्याला कुठल्याही स्थितीमध्ये वालीला मारायचं होतं. हा मय वालीच्या राज्यामध्ये येऊन म्हणजे आमच्या राज्यामध्ये येऊन रामचंद्रा वालीला आव्हान देऊ लागला. या आव्हानात तो अधिकच कडकपणे बोलू लागला होता. म्हणत होता की हे वाली, काय लपून बसला, स्त्रियांच्या मध्ये लपून बसलायस का, तू ये बाहेर, हिंमत असेल तर माझ्याशी लढ वगैरे वगैरे तो आव्हान देऊ लागला. आणि या आव्हानाला ऐकून वालीनं त्याचे त्याची खोड मोडायचं ठरवलं. आपला भाऊ युद्धाला जातो आहे असं कळल्यावर माझ्या हातात सुद्धा गदा घेऊन मी बाहेर पडलो आणि आमच्या दोघांना बघून मय घाबरला. खरं तर त्याला असं वाटलं होतं की सहजपणे आपण वालीला मात देऊ, पण वालीचं आणि माझं रूप बघून तो घाबरला आणि तो पळून जाऊ लागला. त्याच्या पळता पळता आम्ही दोघांनी रामा त्याचा पाठलाग केला आणि मयाने आता आपण लपू शकत नाही हे लक्षात आल्यावर सूक्ष्म रूप धारण केलं आणि तो सूक्ष्म रूप धारण करून एका बिळात जाऊन लपून बसला. आता तो बिळात गेलाय हे वालीला कळलं. वालीनंही आपल्या शरीराचा संकोच केला आणि तो त्या बिळामध्ये घुसता घुसता मला म्हणाला, सुग्रीवा, तू माझ्या सोबत येण्याची गरज नाही, मी त्याचा नायनाट करतो तोपर्यंत या बिळाच्या प्रवेशद्वाराचं रक्षण करत तू इथे थांब, मी परत आलो त्याला मारून की मग आपण निघून जाऊ. वाली आत गेलाय, सुग्रीव बाहेर, मी तिथे आत बाहेर बसलो होतो. साधारणतः बरेच दिवस गेले, बराच काळ लोटला, पण वाली काही परत यायचं नाव घेत नव्हता. साधारणतः वर्षभर मी त्याच तोंडावर वाट बघत बसलो. पुढे मला कर्णकर्कश आवाज ऐकू येऊ लागले, राक्षसाचे आवाज त्या बिळाच्या तोंडापर्यंत येऊ लागले आणि थोड्या वेळाने मला त्यातून फेसाळलेलं, मातीत कालवलेलं रक्त त्या बिळाच्या तोंडाशी येताना दिसलं.
माझ्या डोक्यात विचार आला, आपला भाऊ बहुतेक या शक्तिशाली मयदानवाकडून मारला गेलेला असेल. मी प्रयत्न केला अजून थांबून काही वेळ, पण ते जमलं नाही. म्हणून शेवटी आता आता हे काहीच बाहेर येणं शक्य नाही म्हणून त्या बिळाच्या तोंडावर एक शक्तिशाली दगड ठेवला, कारण आपला भाऊ मारला गेला आहे, हा मय दानव बाहेर आला तर तो आपल्याला अजून इजा पोचवेल, राज्याला इजा पोचवेल, त्यापेक्षा मय बाहेर येऊ नये म्हणून मी ठरवलं की एक मोठमोठी दगडाने ते बिळाचं तोंड बंद केलं आणि राज्यामध्ये परत आलो. खरं तर हे कुणालाच सांगू नये, वाली कुठेतरी बाहेर गेलाय असंच सांगावं आणि त्याच्या वतीनं राज्यकारभार चालवत राहावं असं त्याला वाटू लागलं. पण वालीच्या मंत्र्यांनी ही गोष्ट माझ्याकडून काढून घेतली आणि त्यांनी विचार केला की आता राजा असणं आवश्यक आहे, युवराज म्हणून सुग्रीव काम करतो आहे. त्यांनी मला राज्याभिषेक करवला आणि या राज्याभिषेकानंतर मी किष्किंधेचा राजा झालो. राज्यकारभार सुरळीत चालू असतानाच मध्येच एकदम वाली आला वाली आला आणि वालीनी मला बोल लावायला सुरुवात केली. मी रामचंद्रा वालीला सांगितलं सुद्धा की हे बंधुराज, तुम्ही या युद्धात कामी आलात असं समजून मी त्याच्यावर दगड ठेवला होता, मी निघून आलो होतो, ती माझी चूक होती, आपणच या राज्याचे प्रमुख आहात, मी अपघाताने राजा झालेलो आहे, आपण मला माफ करावं, या हे राज्य आपण स्वीकारावं, मी तुमचा सेवक बनूनच या राज्यामध्ये राहायला तयार आहे. पण ऐकेल तो वाली कसला, वालीला आपला गर्व आला होता रामा, आणि त्यांनी मला या राज्याबाहेर हाकलून लावायचं सांगितलं. माझी पत्नी बळजबरीनं दासी म्हणून ठेवून घेतली आणि मला या राज्याबाहेर हाकलून दिलं. मी दिसलो कुठे तर मला मारण्याचं सुद्धा कळवलं. मी घाबरलो, मी पळून निघून आलो. पण ऋषमुख पर्वतावर वाली येऊ शकत नाही याची मला खात्री होती, कारण त्या दुदुंबी राक्षसाला मारल्यानंतर मातंग ऋषींनी वालीला शाप दिला होता आणि त्या शापाचा परिणाम म्हणून तो इकडे येणार नाही याची खात्री मला होती. म्हणून मी या ऋषमुख पर्वतावर बसलो, कारण मातंग ऋषीच्या शापाची वालीला प्रचंड भीती वाटते, इतकी भीती वाटते की तो या शिखराकडं, पर्वत शिखराकडं बघत सुद्धा नाही. त्यामुळं मी इथे वालीपासून सुरक्षित येऊन बसलेलो आहे. आता माझी पत्नी वालीकडे आहे, माझं राज्य जे मला मिळालं होतं ते वालीकडे आहे, माझी पत्नी मला मिळावी आणि वालीला योग्य ते दंड मिळावा अशी माझी अपेक्षा आहे. आपण तो दंड द्यावा असं मला वाटतं. रामचंद्र म्हणाले, मित्रा, तू मला माझ्या कामामध्ये मदत करणार आहेस, मी तुला तुझ्या कामामध्ये मदत करणार आहे. मैत्री म्हणून तू जे जे गमावलेलं आहे ते ते तुला परत देणं माझं कर्तव्य आहे, म्हणून या कामात तुला मी मदत करीन, मी वालीला मारेन. आता सुग्रीवाच्या मनात पुन्हा शंका आहे. तो म्हणतो, रामचंद्रा ते ठीक आहे, तुम्ही वचन देताय इथपर्यंत ठीक आहे, पण अडचण एक आहे. ते म्हणले काय? तुम्हाला वालीच्या शक्तीची कल्पना नाही आहे. आता कोण सांगताय? सुग्रीव. कोणाला? रामाला. तो म्हणतोय तुम्हाला वालीच्या शक्तीची कल्पना नाही, तो प्रचंड शक्तिशाली आहे. अहो तो राक्षसाला लीलया मारतो, भल्या भल्या शक्तिशाली योद्ध्याला त्यानं पराभूत केलंय, तो तुमच्याने मरेल का असं माझ्या मनात शंका आहे. राम म्हणाले, का शंका आहे तुझ्या मनात? तो म्हणाला, त्याची शक्ती एवढी आहे आणि तुम्ही असे पोर सौदा, कसं जमणार? म्हणले, काय केलं म्हणजे तुला वाटेल की वालीचा मी मृत्यू आणू शकेल? ते म्हणले, इथे सालवृक्ष आहेत आणि या सालवृक्षाला भेदण्याची शक्ती फक्त वालीमध्ये आहे. यातल्या एकाही वृक्षातून आरपार तुमचा बाण गेला तर तुमच्या धनुर्विद्येवर माझा विश्वास बसेल. खरं तर असं करायला नको आहे, देवावरती शंका ठेवायला नको आहे, पण परीक्षाच पाहायची ठरवलंय सुग्रीवानी. ठीक आहे म्हणाले, चल तुझी इच्छा पूर्ण करतो. रामचंद्रांनी आपला दिव्य बाण काढलाय आणि त्या सालवृक्षाच्या सात सालवृक्ष तिथं होती एका ओळीत, आणि आपला बाण चालवला. रामाचा बाण तो सातच्या सात सालवृक्षाला भेदून निघून गेला. सुग्रीव बघत राहिला त्याच्याकडे. तो म्हणला, देवा आहे तुमची ताकद आहे, तुम्ही शक्तिशाली आहात आणि मला आता खात्री पटली आहे, मला विश्वास बसलाय की तुम्ही या वालीला मारू शकाल. मग काय, चला म्हणाले, आता आपण वालीला मारायला जाऊ. पण जायचं असेल तर तुलाच वालीला युद्धासाठी ललकारलं पाहिजे आणि वाली आणि तुझ्यामध्ये युद्ध झालं पाहिजे. मी मात्र दुरून वालीला मारेन. ठीक आहे म्हणाले, तसं करा. आता सुग्रीव राम सोबत असल्यामुळे भलेही त्याच्या मनामध्ये वाटत असेल, पण तो गेला आणि त्यानं वालीला ललकारलं. म्हणाला, अरे भेकडा, माझी बायको घेऊन काय लपून बसलायस, हिंमत असेल तर युद्धाला बाहेर ये. तो युद्धाला बाहेर आला आणि दोघांच्या मध्ये युद्ध सुरू झालं. इथे रामाच्या मनामध्ये वेगळीच शंका.
त्यांना कळेच ना वाली कोण आणि सुग्रीव कोण, कारण दोघेही दिसायला इतके सारखे. आपण बाण मारला आणि चुकून तो सुग्रीवालाच लागला तर उगीच्या उगीच आपला मित्र मृत्युमुखी पडायचा ना. म्हणून रामचंद्रांनी बाण चालवलाच नाही. आपला सुग्रीव जखमी झाला. सुग्रीवाला रामचंद्रांनी कसंबसं तिथून काढलं आणि परत पर्वतावर घेऊन आले. सुग्रीव म्हणाला, बस का देवा, मित्र म्हणून विश्वास ठेवला, एवढा मार खाल्ला मी, असं कुठं असतंय का? तेव्हा रामचंद्र त्याला म्हणाले, सुग्रीवा, अरे दोघांच्या मध्ये इतकं साम्य आहे, इतकं साम्य आहे की मी ओळखूच शकलो नाही की तो सुग्रीव कोण आणि वाली कोण. आता एक काम करू आपण. म्हणाले, काय? तू तुझ्याकडं अशी खूण ठेव, अशी पुष्पमाला गळ्यात घाल की मला त्या पुष्पमालेमुळं वाली कोण आणि सुग्रीव कोण हे कळलं पाहिजे. काही दिवस जरा जखमा बिखमा नीट झाल्यावर आपल्या गळ्यात एक गजपुष्पांची माळ सुग्रीवानं घातली आणि पुन्हा रामचंद्रांच्या सोबत गेला आणि पुन्हा तो आव्हान देऊ लागला. आताच्या आव्हानात बळ होतं, शक्ती होती. काय होतं या आव्हानानंतर बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.